नमस्कार, मी निखिल मोरानकर आणि स्वागत आहे तुमचं baithak with nikhilमध्ये. आज आपण आपला kedarnath badrinath yatra 2025च्या सिरीजमधल्या दुसऱ्या बैठकीकडे वळलो आहे. आज आपला जो विषय आहे तो आहे rishikesh. तर मित्रांनो, तुम्हाला rishikeshच्याबद्दल जर सांगायचं झालं ना, खरं म्हणजे आम्ही rishikeshला सगळ्यात शेवटी व्हिजिट केलं. या पूर्ण प्रवासामध्ये जेव्हा आम्ही फिरत होतो, आम्ही सुरुवात केली Haridwarपासून आणि आमचा शेवट जो झाला तो rishikeshवर. पण मला rishikeshबद्दल बोलायचं आहे आज. त्याचं कारण आहे, म्हणजे आपण म्हणतो ना की जेव्हा Haridwarला जातो तर Haridwarला जो असतो तो गंगेचा प्रवाह असतो, गती असते, सगळीकडे दरवळ, सगळीकडे जोरदार सगळ्या लोकांचा उत्साह असतो. त्याच भागेत rishikeshला जाशाल तर rishikeshला असते शांतता. जिथं गंगा, तीच गंगा Haridwarला गती धरते, ती rishikeshला शांत असते, निवांत असते. असं म्हणतात की गंगा आरती करायची तर तुम्ही rishikeshलाही जाऊ शकतात, Haridwarलाही पण जाऊ शकतात, पण इथली गंगा जी असते ना ती बघायची नसते, ती अनुभवायची असते. तिच्याजवळ जाऊन बसायचं असतं, शांत मनाने गप्पा मारायच्या असतात त्या गंगेशी, त्या प्रवाहाशी, त्या आवाजाशी. आणि खरं तोच प्रत्यय येतो. खरं म्हणजे आम्हाला खूप असा वेळ नाही भेटला rishikeshमध्ये, पण काही ठिकाणं असतात ना जे ते पॉझिटिव्ह एनर्जी, तो पॉझिटिव्ह वेव तुम्हाला देऊन जातात, ती पॉझिटिव्ह बँडविड्थ तुम्हाला तिथं भेटते आणि तुम्ही खूप आपलंसं फील करतात. याच्या पहिले अशी सेम फिलिंग मला वाराणसीमध्ये आलेली की मी इथं नक्की येईल, मी परत येईल, मी फक्त rishikesh फिरायला जाणार. मी ठरवलं आहे, भगवंताच्या कृपेने मी परत एकदा, माझी इच्छा आहे की माझ्या परिवारासोबत मी परत एकदा केदारनाथ बद्रीनाथची यात्रा करावी, परंतु मी rishikeshला नक्की जाणार. मी rishikeshला जाणार, मी राहणार 2-3 दिवस फक्त तिथे राहणार, निवांत शांततेत अनुभवायचा आहे मला परत rishikesh एकदा. आता rishikesh भरपूर गोष्टींसाठी फेमस आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ते तिथले झुला, लक्ष्मण झुला, राम झुला, janki jhula. आम्ही जेव्हा गेलो ना rishikeshला तर आम्ही पहिले काही मंदिरं बघितली, पण असं पण म्हणतात की rishikeshची मंदिरं जे असतात ना बघण्यासाठी नसतात. जशी गंगा बघण्यासाठी नाही तशी rishikeshची मंदिरंसुद्धा बघण्यासाठी नाही, ते फक्त थोडा वेळ थांबण्यासाठी असतात. म्हणजे एक आराम, शांतता अनुभवायची असेल तर rishikeshच्या मंदिरांमध्ये जा. आणि जगातलं एकमेव लक्ष्मणाचं मंदिर जे तुम्हाला भेटेल, फक्त एकटं लक्ष्मणाचं मंदिर, ते तुम्हाला rishikeshमध्ये. म्हणजे तिथं नॉर्मली आपण लक्ष्मणाचं मंदिर बघतो सगळीकडे, जिथं राम लक्ष्मण जानकी तिघं सोबत असतात, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मी जानकी आणि हनुमान तुम्हाला तिघं बघायला भेटतील. पण एकमेव मंदिर जे लक्ष्मणाचं आहे ते rishikeshमध्ये आहे. छान मंदिर आहे, एक जुन्या वाड्या टाईपमध्ये. मंदिरात गेल्यानंतर तुम्ही दर्शन घेऊ शकतात. त्याच्यानंतर अजून एक दोन मंदिरांचे आम्ही दर्शनं घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही वळालो लक्ष्मण झुलाकडे. खरं म्हणजे आम्ही जेव्हा गेलो तर लक्ष्मण झुलाचं काम चालू होतं. काही कारणास्तव लक्ष्मण झुला, कारण की खूप वर्ष जुना, म्हणजे जुनी गोष्ट आहे, त्याला लोकांचा प्रवाह खूप असतो, दोन्हीकडनं ये जाणाऱ्यांची लोकांची गर्दी असते. आणि त्याचाच रिप्लिका म्हणून, त्याचाच ॲडव्हान्स लेवल म्हणून आता बजरंग सेतू बनतोय. बजरंग सेतूची एक खासियत काय माहिती आहे का? तुम्ही आपण बघितलं असेल ना बऱ्याचशा रील्समध्ये किंवा व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण स्काय वॉक करतो. स्काय वॉक म्हणजे खाली नदी, खाली जमीन आहे, तुम्हाला एक उंच याच्यावरनं तुम्ही एका काचेवरनं चालतायत, लाईक अ स्काय वॉक. ते स्काय वॉक तिथं स्टार्ट करताय. खूप सुंदर आहे, काम चालू होतं त्याचं, बजरंग सेतूचं खूप सुंदर. आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा जे जागा होते त्यांना कोणत्या म्हणजे एकदम प्रॉपर जागा घेऊन त्याला बनवलं गेलं, जेणेकरून कोणत्या प्रकारचं क्राऊड लोड होणार नाही किंवा कोणत्या प्रकारची हानी होणार नाही याची पूर्ण काळजी घेणे. डेफिनेटली स्काय वॉक आणि नॉर्मल वॉक दोन्ही तिथं ठेवलं आहे त्यांनी. स्काय वॉकसाठी डेफिनेटली 20-1 रुपये चार्ज करतील, बट आहे खूप सुंदर आहे. आणि जसं लक्ष्मण झुला आहे तसाच राम झुला आहे आणि तशीच जानकी झुला आहे. आता याच्या मागचा इतिहास काय किंवा काय, मी खरं सांगू का, मला नाही माहिती आणि मी जाणण्यामध्ये इंटरेस्टेड राहिलोच नाही. पण एवढं की राम लक्ष्मण जानकी तिघांचं इथं सहवास असेल 100% असणार आहे. ते इतकं सुंदर शहर आहे, इतकी सुंदर वातावरण आहे तिथलं. आम्ही डायरेक्ट मी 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 पर्सनली त्याच्यात मिसळून गेलो. एक छोट्या छोट्या गल्ल्या, उतरायचं आहे चढताना, हां डेफिनेटली आमच्याबरोबरच्या बऱ्याचशा जणांना चालण्यासाठी त्रास झाला, पण खूप सुंदर होतं. मी इथं ऋषिकेशला पहिल्यांदा बघितलं की कोणीतरी पैशांचा बाजारात पैसे घेऊन बसले विकायला, म्हणजे चिल्लर आणि नोटा जे तिथं विकतायत 100 रुपयाला 90 रुपये अशा पद्धतीने चिल्लर्स. आणि हां, जर तुम्ही बघशाल तर भारतामध्ये बरेचसे शहर आहे जिथे फॉरेनर्स येतात, त्याच्यामधलं एक ऋषिकेश फॉरेनर्सचं आवडतं शहर. ऋषिकेशमध्ये तुम्हाला खूप फॉरेनर्स बघायला भेटतील. आता येण्यामागं प्रत्येकाचे वेगळे कारण असतात, पण मी समजतो की स्पिरिच्युअल वेनेच सगळेजण येत असतील, स्पिरिच्युअलिटीनेच ते येत असतील, त्यांना एक शांतता भेटत असेल, शांतता अनुभवायला भेटत असेल, त्या हिशोबाने तिथं ते येत असतील आणि राहत असतील. नक्कीच तसे लोक तुम्हाला बघायला भेटतील. आम्ही गेलो तेव्हा आम्ही एका मंदिरात होतो आणि तिथला एक किस्सा सांगतो तुम्हाला. आमच्या मावशी होत्या, माझी मावशी, तिला अचानक फॉरेनर्सची एक कपल दिसलं. मग ती म्हणे फोटो काढायचा आहे मला. मी म्हटलं तुम्ही काढा, मी नाही काढणार तुमच्यासोबत फोटो त्यांच्यासोबत. मावशीने त्यांना थांबवलं, फोटो काढले आणि मग पुढे गेले. म्हणजे आपल्या लोकांना जी क्रेज अजून पण आहे आणि चांगली गोष्ट, वाईट काही नाही. We give them a good treat, ते गिव्ह असं गुड ट्रीट, ते चांगलं आहे, that is a good way. पण मजा आली तिथं पण खूप मजा केली. माझा परिवार खूप म्हणजे आम्ही जर एकत्र जमलो ना, आम्हाला दुसऱ्यांची गरज नाही. आम्ही एवढे हसत असतो, आम्हाला कोणताच लाफ्टर शेफ बघायची गरज नाही किंवा कपिल शर्मा शो बघायची गरज नाही. एवढे काही ना काही कुटाणे आमच्या याच्यामध्ये सुचत असतात. खूप मजा केली आम्ही Rishikeshमध्ये, पण पूर्ण वेळ चालायचं होतं. आणि Rishikeshमध्ये गेल्यानंतर अजून एक गोष्ट आम्ही बघितली तिथं, रुद्राक्ष, श्रीयंत्र, ह्या गोष्टी बघितल्या. जसं आपण म्हणतो ना की एकमुखी रुद्राक्ष असतो, पंचमुखी असतो, त्याच्यानंतर दोनमुखी, तीनमुखी, चारमुखी, याचं महत्त्व काय आहे त्यांनी समजून सांगितलं. हा डेफिनेटली आता तिथं मला नाही माहिती की कमर्शियल्समध्ये किती आपण त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. प्रत्येकाची श्रद्धा असते. बऱ्याच जणांनी तिथं हा असं म्हटलं जातं की it is a hub of stones, स्टोन्सचा hub आहे rishikesh, जिथे तुम्हाला प्रत्येक प्रकारचं स्टोन भेटेल. जसं की तुम्ही स्टोन्समध्ये तुम्हाला मोती पाहिजे किंवा तुम्हाला स्टोन्समध्ये स्फटिक पाहिजे किंवा तुम्हाला स्टोन्समध्ये वेगवेगळे धातू पाहिजे, नवधातूंचे धातू पाहिजे, सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला भेटतात. स्फटिकाचे श्रीयंत्र आम्ही बघितले, खूप सुंदर होते बघण्यासाठी, खूप छान होते. त्यांची ओरिजिनॅलिटी कशी चेक करायची, सगळ्या गोष्टी इन्फॉर्मेशन दिली. अजून एक समजलं मला की रुद्राक्षामध्ये एकमुखी रुद्राक्ष असतो. जसं म्हणतं की एका झाडाला 10 वर्षामध्ये एकदा एक रुद्राक्ष येतो, एकमुखी रुद्राक्ष येतो. खूप चांगली गोष्ट आहे की आणि त्याचं दर्शन आम्हाला घडलं. पण तीच गोष्ट मी Haridwarला गेल्यानंतर ना आमच्यामधल्या बऱ्याचशा जणांनी, जे माझ्या ग्रुपचे बाकीचे लोक होते त्यांच्यातल्या काही जणांनी 5-5 हजार रुपयात तिथं एकमुखी रुद्राक्ष घेतला. आता मला नाही माहिती कितपत ते खरं आहे खोटं आहे किंवा ते त्याची ओरिजिनॅलिटी किंवा काय असतं ते कसं चेक करा. पण हा प्रत्येकाची श्रद्धा असते. मी श्रद्धा भावाने आम्ही त्याचा नमस्कार केला आणि पुढे गेलो. बऱ्याचशा आम्ही गोष्टी तिथून घेतल्या आहे. रुद्राक्षाची महती खूप आहे. रुद्राक्ष आपल्याला आयुर्वेदामध्ये पण त्याचा फायदा आहे. रुद्राक्ष डेफिनेटली एक वनस्पती आहे, झाड आहे, झाडापासून गोष्टी येतात. पण जसं जसं छोटा छोटा रुद्राक्ष तुम्ही घेत जाल त्याची प्राईस तशी तशी वाढत जाते. पण खूप सुंदर अनुभव होता आमचा तिथं पण. खूप छान इन्फॉर्मेशन, खूप छान माहिती आम्हाला त्यांनी दिली. त्याच्यानंतर जे महत्त्वाचं मला हे अँटिक आयटम्स तर एवढे बघायला भेटतील तुम्हाला, एवढ्या प्रकारचे अँटिक आयटम्स असतात तिथं दुकानांमध्ये, खूप छान छान होतं. म्हणजे खूप सुंदर मार्केट आहे Rishikeshचं. नक्कीच जेव्हा तुम्ही जातात तर Rishikeshला जायला पाहिजे. नॉर्मली केदारनाथ बद्रीनाथची यात्रा सुरू करत असताना लोकं Rishikeshला पहिले जातात, केदारनाथ बद्रीनाथमध्ये Haridwar, मग rishikesh, मग नंतर बाकीचे प्रवास करतात. असं म्हणतात ना की केदारनाथच्या आधी, केदारनाथ जायच्या आधी तुमचं शरीर तयार करण्याच्या पहिले तुम्हाला तुमचं मन तयार करावं लागतं. म्हणजे अजून एक म्हण आहे की युद्ध हे रणांगणात नाही तर मनात जिंकलं जातं. तर तशी गोष्ट असते, तुम्हाला पहिले मनात जिंकावं लागतं की मी चढणार आहे, सर करणार आहे, आणि ती शांतता तुम्हाला rishikesh देतं. आणि अवघड गोष्ट चढण्याच्या पहिले शांतता तुम्ही घेतली पाहिजे. मला तर वाटतं की जातानाही तुम्ही Rishikeshला जा, येताना तुम्ही Rishikeshla जा. जाताना तुम्ही मनाला तुम्ही शांत करून जातात, येताना धावपळलेलं मन परत शांत करण्यासाठी Rishikeshपेक्षा बेस्ट जागा असूच शकत नाही. तिथं स्टेच्या वगैरे गोष्टी आम्ही केल्या नाही, स्टे आम्ही तिथं केल्या नाही, आम्ही Haridwarला स्टे केला होता. परंतु हां, Rishikeshसुद्धा चांगली ठिकाण आहे. मला त्याच्यातले कमर्शियल जास्त माहीत नाही, पण हां तुम्ही शोधू शकतात. हा असतील स्वस्तामध्ये पण, चांगल्या कमर्शियल रेट्समध्ये पण तुम्हाला चांगलं ठिकाण राहायला भेटू शकतं. सुंदर आहे rishikesh, नक्की जा Rishikeshला.
Rishikesh आणि वाराणसी या दोन गोष्टी माझ्या जीवाच्या खूप जवळ आहे. आता मी असं म्हणेल की मी याच्या पहिले वाराणसी गेलो होतो ना, वाराणसीवरनं माझी निघायची बिलकुल इच्छा नव्हती. असं वाटत होतं मी अजून थांबावं आणि मी ठरवलं पण आहे की मी प्रत्येक वर्षी एकदा तरी वाराणसीला जाईल. बघू यावर्षी कसं शक्य होतं. मागच्या वर्षी तर शक्य झालं नाही, त्याच्या मागच्या वर्षी मी गेलो होतो 2024ला, पण हा 2026मध्ये एकदा तरी व्हिजिट करायची माझी इच्छा आहे. तशीच माझी rishikeshला सुद्धा व्हिजिट करायची इच्छा आहे. दोन्ही शहरांमध्ये ना इक्वॅलिटी सेम आहे, शांतता, ती पॉझिटिव्ह वाईब्स ऑटोमॅटिक तुमच्यामध्ये येते आणि तुम्ही विचार नाही करत गोष्टींना. आणि असं म्हणतो ना की माणसाने कधीतरी एकटं निघावं कुठंतरी फिरायला जायसाठी. तर तुम्हाला जर कधी एकटं कुठंतरी जायचं, निवांत तुम्हाला राहायचं, तुम्ही म्हणजे rishikesh आणि वाराणसी या दोघां शहरांपैकी एका कोणत्या शहरात तुम्ही जाऊ शकतात. वृंदावनही तेवढंच चांगलं आहे, पण मला वृंदावनपेक्षाही जास्त शांतता किंवा जो पीस ऑफ माइंड म्हणता तो मला भेटला गंगाकाठी वाराणसीलाच, कारण की दोन्ही ठिकाणी गंगा आहे आणि खरंच गंगेच्या सहवासात पॉझिटिव्हिटी आहे म्हणजे आहे. मी तर बिलीव्ह करतो स्वतः. सो नक्की हा माझा अनुभव होता rishikeshबद्दलचा. तुम्ही पण जा, आपल्या परिवाराला घेऊन जा. एकटं जायचं असेल तरी निवडा, परिवारासोबत जायचं असेल तरी निवडा, मित्रांसोबत जाण्यासाठी सुद्धा निवडा. कारण की अजून एक गोष्ट जी आम्ही एक्सप्लोअर केली ना, Rishikesh is a hub of adventures. ॲडव्हेंचरसाठी एक खूप मोठं हब आहे rishikesh, जिथं तुम्ही ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज करू शकतात, सी ॲक्टिव्हिटीज करू शकतात. खूप सुंदर आहे rishikesh. मी एक 5% सुद्धा एक्सप्लोअर नाही केलं आहे, म्हणून मी लवकरच जाणार आहे परत rishikeshला. आणि यावर्षी जर कधी भगवंतानी संधी दिली तर मी नक्की परत जाईल आणि ते आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेल. सो आजसाठी एवढंच होतं. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कळवा. rishikeshला नक्की व्हिजिट करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर कळवा. आणि आलाच आहात तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या परिवारासोबत, मित्रांसोबत, सर्वांसोबत शेअर करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.